उघड्यावर लघुशंका का केली असे विचारल्याच्या रागातून खेड तालुक्यातील 8 जणांनी सुरक्षा रक्षकाला हाताने व दगडाने मारहाण केली होती. तर त्यातील एकाने सुरक्षा रक्षकांच्या अंगावर गोळीबार केल्याची घटना घडली होती. ही घटना थेऊर ग्रामपंचायत हद्दीतील जय मल्हार हॉटेलजवळ 27 डिसेंबर 2024 रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घडली होती. या गुन्ह्यातील खेड तालुक्यातील 8 आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. टोळी प्रमुख भरत तुकाराम जैत, मयूर शंकर जाधव वयवर्ष 32, दोघेही राहणार कुरुळी, बांदलवस्ती, तालुका खेड. प्रथमेश उर्फ सोन्या आनंदा वाहिले वयवर्ष 23, राहणार चिंबळी, तालुका खेड. सतीश बारीकराव लोखंडे वयवर्ष 31, अजय दशरथ मुंडे वयवर्ष 26, भानुदास दत्तात्रय शेलार वयवर्ष 32, सर्व राहणार चिंबळी फाटा, तालुका खेड, जिल्हा पुणे. बाजीराव रामराव सरांडे राहणार कुरुळी व आकाश शशिकांत तावडे वयवर्ष 33 यांच्यावर मोक्काची कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान या गोळीबारात शीतल अक्षय चव्हाण वयवर्ष 32 राहणार थेऊर, तालुका हवेली यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. तर या प्रकरणी शीतल यांचे पती अक्षय चव्हाण यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. मूळच्या खेड तालुक्यातील असलेले हे 8ही आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर चाकण, आळंदी, भोसरी, भोसरी MIDC, Nigdi व पिंपरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत खून, खुनाचा प्रयत्न, दंगा, बेकायदेशीररित्या हत्यारे बाळगून दहशत निर्माण करणे, सदोष मनुष्यवध, बेकायदेशीररित्या हत्यार जवळ बाळगणे, बलात्कार, फसवणूक, दहशत पसरविणे इत्यादी प्रकारचे गुन्हे दाखल आहेत.